कोणे एकेकाळी माणूस आकाशाकडे पाहायचा, चंद्र, तारे, ग्रह, नक्षत्र याचं गूढ त्याला सातत्याने सतावत होतं. मग आले ऋषीमुनी, ध्यानस्थ, तपस्वी आणि भविष्याकडे दृष्टी असणारे. त्यांनी फक्त भविष्य सांगितलं नाही, तर माणसाला त्याचं स्वतःचं अंतरंग दाखवलं. ज्योतिष हे शास्त्र आहे, जादू नाही. वेदांगाचं सहावं अंग म्हणजे ज्योतिष. वेदांचे नेत्र म्हणजे ज्योतिष. हे माणसाला माणूस म्हणून ओळखायला शिकवतं. आपलं व्यक्तिमत्व, आपले नातेवाईक, आपल्या आयुष्यात येणारे सर्व लोक हे समजलं की जीवन सुकर होतं, सुंदर देखील होतं. मग पंख असो वा नसो, माणूस उडायला शिकतो. प्रश्न उडतो, स्वतःला ओळखायचं कसं, दुसऱ्यांना समजून घ्यायचं कसं? उत्तर आहे ज्योतिषशास्त्र. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत मेष राशीपासून. मेष जिद्दी, धडपड्या आणि आत्मविश्वासी. मित्र, नवरा बायको, बॉस, सहकारी, संतती, शेजारी कुणीही मेष असो, त्यांना समजून घेतलं की नातं सोन्यासारखं होतं. आता भेटूया अर्जुनला. एक होता अर्जुन, शाळेत मागच्या बाक्यावर बसणारा, पण प्रश्न विचारताच पहिल्यांदा हात वर करणारा. उत्तर चुकायचं, पण आत्मविश्वास ठाम. संपूर्ण वर्ग हसायचा, पण अर्जुनच्या डोळ्यात एक वेगळी चमक असायची. वय वाढलं, इंजिनिअरिंग झालं, सर्व मित्र नोकरीला लागले आणि अर्जुन त्याने स्टार्टअप सुरू केलं. आईचा विरोध, समाजाचं हसू, गिराईक नाही, खर्च जबरदस्त. पण अर्जुनचं स्वप्न, जिद्द आणि मेहनत टिकून होती. एक दिवस तोच अर्जुन झाला स्टार्टअप गुरु. हीच आहे मेष राशीची गोष्ट. जिद्द, उत्साह, अपयशावर मात करणं आणि अखेर यशाचं शिखर गाठणं. तुम्ही मेष असाल किंवा तुमच्या आयुष्यात मेष राशीचे लोक असतील, ही गोष्ट तुम्हाला नव्या नजरेने बघायला शिकवेल. तुमचं राशीचक्र वेगळं असलं तरी जर तुमच्या आयुष्यात कोणी मेष राशीचा आहे तर त्याला समजून घ्या आणि एकत्र घडवा एक सुंदर नातं. कारण ज्योतिषशास्त्र म्हणजे फक्त भविष्य नव्हे, तर स्वतःला आणि इतरांना ओळखण्याचं गुपित आहे. मेष राशी रॉकेट ऑन ऑन फायर. मेष म्हणजे रॉकेट, कधीही स्फोट होऊ शकतो, पण जाईल वरच, खाली नाही. मेष राशी साक्षात सेनापती मंगळाची रास. अग्नितत्व म्हणजे पाय जमिनीवर पण मन सरळ मंगळ ग्रहावर. आरशात बघत असतो, आज काय नवीन सुरू करू, काहीतरी भन्नाट करायचं आहे. नवीन आयडिया आली की लगेच तयार. प्लॅनिंग होईल, डिटेल्स बघू नंतर, सुरुवात आधी. प्रचंड आत्मविश्वास, जणू काही आयुष्य हे त्याचं व्यासपीठ आहे आणि तोच त्याचा स्वतःचा हिरो.
थोडासा ओव्हर कॉन्फिडंट हो, पण तेच तर क्यूट आहे ना. संकट आलं, बाकीचं जग घाबरतं. मेष काय म्हणतो? Challenge expected. इतर लोक जे काम दोन दिवसात करतील, मेष ते दोन तासात करतो. विचार करून वेळ घालवायला त्याच्याकडे वेळच नसतो. Direct action पाहिजे, फक्त सुरुवात. मग संधी स्वतः चालत येतात. कारण मेष राशीचं ब्रीदवाक्य काय? पहिलं पाऊल मीच टाकतो. तुमच्या आयुष्यात एखादा मेष असेल, थोडा चिडचिडा, हट्टी, पण हसवणारा आणि धडपडणारा असेल, त्याला थांबवू नका. त्याच्याबरोबर धावायला शिका, कारण मेष राशीवाला रस्ता शोधत नाही, रस्ता बनवतो. तुम्ही मेष असाल तर गर्वाने मान उंच करा, कारण तुम्ही आहात स्वप्न पाहणारे नाही तर ते जगणारे. जर तुमची पत्नी मेष राशीची असेल तर आधीच लक्षात घ्या, तुमचं आयुष्य आता एक ॲक्शन, ड्रामा, रोमांस मूवी आहे. मेष पत्नी म्हणजे प्रेमात नेतृत्व आणि भांडणात कॅप्टनशिप. मी तुला किती प्रेम करते हे ती उघडपणे सांगेल, पण राग आला की समोरच्याला वाजवते. ती सुंदर असते, पण त्याहून अधिक स्वाभिमानी असते. थोडीशी चिडकी, पण मनाने सोन्यासारखी. नवीन काहीतरी तिच्या डोक्यात कायम चालू असतं. चल हिमाचल जाऊया, या आठवड्यात नवीन बिझनेस करू का, या घरचं डेकोरेशन बदलूया. तिचं आयुष्य म्हणजे टू do list, रोज नवीन. मग तिचं मन जपायचं कसं? सरप्राईज डेट्स, यस. अचानक ट्रिप्स, सुपर्ब. चल फिरून येऊया. तिच्या मनात फुलं उमलतील. तिच्या मताला किंमत द्या. तू काय म्हणतेस हे विचारणं म्हणजे तिच्यासाठी एक मोरपीस. तिच्या मागे खंबीरपणे उभा राहा. मी आहे तुझ्यासोबत, पण हो, थोडी स्पेस द्या. तिला जास्त बंधनं घातली ती त लगेच राणी लक्ष्मीबाई मोडमध्ये जाईल. ती आहे अग्नितत्वाची, आणि म्हणून वहा तुम्ही शांततेचा झरा. तुमचं प्रेम असेल समर्पित, समजूतदार, तर ही मेष राणी तुमचं आयुष्य सोनेरी करेल. तिचं प्रेम, तिचं वेड, तिची जिद्द हे सगळं मिळालं तर तुम्ही फक्त नवरा नाही तर एक सुपर विन वुमनच्या टीममधला कप्तान असाल. मेष पत्नी म्हणजे thriller, romance, action, comedy all in one. तिचं मन जपा आणि तिच्या आयुष्याचा हिरो बना. कल्पना करा, तुमच्या आयुष्यात असा नवरा आहे जो स्वतःला ॲडव्हेंचर्सचा कॅप्टन समजतो. नेहमी तयार, नेहमी धाडसी, थोडंसं डोकं गरम पण टेन्शन नको, कारण हा नवरा जितका पटकन चिडतो तितकाच झपाट्याने प्रेमाने गळ्यात पडतो. मग मेष नवऱ्याला सांभाळायचं कसं? प्रेमात हिरो, पण तो प्रेमात पडला की जणू मिशन इम्पॉसिबल सुरू.
तुमच्या सुरक्षेसाठी तो काहीही करेल, पण स्वतःला सुपरमॅन समजतो. त्याला फक्त एक वाक्य म्हणा, तुझ्यासारखा कोणीच नाही, बस लगेच जाईल बहरून. भांडणात जिंकायचं असेल तर त्याच्या रागाचा लाईफ टाईम वॉरंटी प्लॅन फक्त पाच मिनिटाचा असतो. भांडण झालं तरी तुम्ही जिंकलात असं वाटू द्यायचं नाही. त्याला वाटलं पाहिजे की तोच जिंकलाय. मग तो लगेच म्हणून असेल, चल बाहेर फिरायला जाऊया. त्याच्या स्वप्नांना बळ द्या. हा माणूस धाडशी असतो, पण त्याला भावनिक आधाराची गरज असते. त्याचा डोंगर हलवण्याच्या कल्पनांना पाठिंबा दिलात की तो अक्षरशः काहीही करेल. त्याला स्पेस द्या, तो पूर्णपणे तुमचा होईल. स्वातंत्र्यावर प्रेम करणारा हा नवरा मुठीत मावत नाही, पण मिठीत मस्त मावतो. तो तुमच्यावर प्रेम करतो, पण तुम्ही त्याला प्रेमाने गोंजारलं की तो आणखी हळवा होतो. थोडं नाटक हवं. त्याला जिंकायचं असेल तर प्रेम, धैर्य आणि थोडं नाटकही आलं पाहिजे. कारण मेष नवरा म्हणजे प्रेमाचा ज्वालामुखी, थोडा गरम परंतु आतून गोड आणि प्रेमळ. तर मेष नवऱ्याला सांभाळायला तयार आहात? कल्पना करा, तुमच्याकडे एक छोटंसं रॉकेट आहे जे नेहमीच उडायला तयार असतो. हा मुलगा म्हणजे उत्साह, धडपड, हट्ट आणि मी करू शकतो या आत्मविश्वासाचा परिपूर्ण पॅकेज. मेष मुळा मुलाला कसं सांभाळाल? ऊर्जेचा स्फोट. हा शांत बसणाऱ्यांपैकी नाही. नवीन काहीतरी शोधायचं, शिकायचं, करायचं याची त्याला तहान असते. त्याला थांबवू नका, उलट त्याच्या उत्साहाला योग्य दिशा द्या. मी करू शकतो हा मंत्र मेष मुलगा चॅलेंज आवडणारा असतो. त्याला तू नाही करू शकत असं सांगितलं की तो जोमाने सिद्ध करण्यासाठी धावेल. त्यामुळे त्याच्या आत्मविश्वासाला बळ द्या. थोडासा हट्टी पण मनाने गोड. तो हट्टी असतो, पण त्याचा हट्ट हा जिद्दीत बदलू शकतो. फक्त शांत संवाद साधा. तो पटकन चिडतो, पण प्रेमाने गोजीरवाणा होतो. त्यामुळे ओरडून नाही तर त्याच्या मनाशी जोडून मार्गदर्शन करा. जिंकणं नाही, शिकणं महत्त्वाचं. हा मुलगा जिंकायला जन्माला आला आहे, पण त्याला शिकण्याचं महत्त्व तुम्ही समजून द्या. प्रयत्न सगळ्यात मोठा विजय असतो हे शिकवलं की तो हार मानणार नाही. शिस्त नाही, त्याला प्रेम हवं. त्याला काटेकोर नियम पटत नाही, पण त्याला प्रेमाची गरज असते. त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याचं कौतुक करा आणि त्याला जबाबदारी द्या. तो अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त चांगलं करेल. तर तुमच्या मेष मुलासाठी तुम्ही सज्ज आहात? मेष बॉस.
फायर ब्रँड पण जबरदस्त लीडर. कल्पना करा, तुमचा बॉस मेष राशीचा आहे, म्हणजे ऑफिसमध्ये कायम एनर्जी, वेग आणि लेटेस्ट do इटची घोषणा. पण त्याच्यासोबत काम करायचं म्हणजे बुलेट ट्रेनमध्ये सीट पकडण्या इतकं थरारक असतं. मेष बॉसला खुश ठेवायचं मग लक्षात घ्या, गोड गोड बोलणं आऊट, मुद्देसूद बोलणं इन. त्यांना फालतू चापलसी सहन होत नाही. तुमच्या कामात दम असेल तर ते तुम्हाला सलाम करतील. सरळ, स्पष्ट आणि तो टोकदार संवाद ठेवा. वेग हवी पण चुका लपवू नका. मेष बॉस म्हणजे फॉर्म्युला वन ड्रायव्हर. वेगात जातात पण त्यांना त्यांच्या टीमचा ब्रेकिंग पॉईंट माहीत हवा. काही गडबड झाली तर लपवू नका, ते नक्कीच मदतीला धावून येतील. त्यांच्या नेतृत्वाला मान्यता द्या. बॉस, ही कल्पना भारी आहे हो, हे वाक्य त्यांच्यासाठी ऑक्सिजन आहे. ते स्वतःला जन्मजात लीडर समजतात, त्यामुळे त्यांच्या निर्णयाचं कौतुक करा. खोटं नाही पण योग्य तेवढं. विरोध करायचा मग शक्कल लावा. थेट तुम्ही चुकलात असं म्हणाल तर एकदम ते रागवतील, अजून वेगात जातील. त्याऐवजी तुमचं बरोबर आहे हे, पण एक वेगळा दृष्टिकोन सांगू का असं म्हटलं तर ते ऐकतील. वेळ वाया घालवला की रेड अलर्ट. दोन मिनटं वाट पहा. मेष बॉसला संतापाचा झटका येण्याची शक्यता. ते झटपट निर्णय घेतात, त्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये विलंब नको. तुमचं करिअर झपाट्याने पुढे जाणार. त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे सतत नवीन गोष्टी शिकणं, वेगवान निर्णय घेणं आणि स्वतःला पुढे नेत राहणं. तर बे मेष बॉसला मॅनेज करायला तयार आहात? मेष सहकारी म्हणजे ऑफिसमधला एनर्जी बूस्टर. कल्पना करा, ऑफिसमध्ये असा एक सहकारी आहे जो चल लवकर, वेळ वाया घालवू नको असं म्हणत नेहमी पुढे धावत असतो. तो सहकारी म्हणजे मेष राशीचा, आणि त्याच्यासोबत काम करायचं म्हणजे जणू रोलर कोस्टर राईड, थ्रिल, वेग आणि कधीकधी थोडं जास्तच उतावळेपणा. मेष सहकारी हा दोस्त की बॉस की दोन्ही, नेहमी ॲक्शन मोडमध्ये. ए आता लगेच करूया असं म्हणणारा पहिला माणूस हा असेल. स्पीड त्याच्या रक्तात असतो. त्याच्या वेगाने घाबरू नका, पण त्याला योग्य दिशेने मार्गदर्शन करा. स्पर्धा नको, साथ हवी. मेष सहकारी कधी स्पर्धक वाटतो तर कधी जबरदस्त टीममेट. त्याच्यासोबत स्पर्धा करू नका, त्याच्यासोबत धावायला शिका. त्याला असं विचारा, तू सुरुवात कर, मी फिनिशिंग टच देतो, मग तो तयार. कौतुक करा पण खोटं नको. भारी काम केलं रे हे ऐकलं की मेष सहकारी डबल एनर्जीने काम करतो. पण कौतुक खोटं असेल तर तो लगेच ओळखतो. त्यामुळे जेव्हा खरंच चांगलं वाटेल तेव्हाच सांगा. निर्णय घेताना त्याला इन्व्हॉल्व करा. त्याला सांगू नका, त्याला विचारूया.
तुझं काय मत आहे? एवढंच म्हटलं तरी दुप्पट जोमाने काम करेल. आणि हो, त्याच्या उतावळेपणावर शांततेने उत्तर द्या, कारण तो पटकन पेटतो पण तितक्याच लवकर शांत होतो. टोमण्यावर खुश होतो, पण लय सिरियस नका घेऊ. थोडं हलकं फुलकं गप्पा मारा, त्याला मजा येते. आणि हो, तुम्ही दमलात तरी तो थांबणार नाही. तर मेष सहकारी म्हणजे बेस्ट टीममेट. तयार आहात त्याच्यासोबत ऑल आऊट जायला? मेष मैत्रीण धडाडीची, जबरदस्त आणि नेहमी चल काहीतरी करूया म्हणणारी. कल्पना करा, तुमची मेष राशीची मैत्रीण म्हणजे झंझावात. ती थांबत नाही, शांत बसत नाही आणि तिच्या कल्पना म्हणजे फटाकांच्या मालिकेसारख्या, एक संपायच्या आत दुसरी सुरू. मेष मैत्रीण म्हणजे धमाल पॅकेज. वेग हवा पण थांबायला सांगू नका. ती फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये असते. तुम्ही म्हणाल थांब ना जरा, तर ती म्हणेल थांबायला वेळ कुठे. त्यामुळे तिच्या वेगासोबत जुळवा आणि तिला तुझी कल्पना भारी आहे, मी पण इन असं म्हणा. धाडस हेच तिचं सौंदर्य. ती काहीतरी वेगळं करणार. नवीन ठिकाणी जायचं असेल, अडचणीवर मात करायची असेल की ती पहिली उडी मारते. तिच्या साहसात सामील व्हा, तिच्या धाडसाचं कौतुक करा. मस्करीला तयार, पण खोटं कौतुक नको. तिच्याशी मज्जा मस्ती करू शकता, टोमणे टाकू शकता, पण तिला फेक कौतुक अजिबात आवडत नाही. ती लगेच म्हणेल, बोलतोयस ना उगाच. त्यामुळे जे खरं आहे ते बोला. बाहेरून स्ट्रॉंग पण आतून प्रेमळ. ती दिसते जितकी रागीट किंवा हट्टी नाही, मनाने खूप गोड असते. ती जर शांत वाटली तर गडबड आहे. ए काय झालं सांग ना असं विचारलं की तू तुमच्यावर भरभरून प्रेम करेल. एकदा मैत्री झाली की ती कायमची. तिच्या जगात फालतू फॉर्मॅलिटी नाही. एकतर मैत्री शंभर टक्के असते, नाहीतर नसते. तिच्या प्रेमाचा, एनर्जीचा भाग व्हाल तर ती तुम्हाला आयुष्यभर बेस्ट फ्रेंड मिळेल. तर मेष मैत्रीण तयार आहे तुमच्या वेगात धावायला. तुम्ही आहात का तयार? मेष राशीच्या यशासाठी पाच मंत्र. मेष राशीच्या लोकांसोबत राहायचं म्हणजे एखाद्या स्पोर्ट्स कारला ड्राईव्ह करण्यासारखं असतं. फास्ट, उत्साही, थोडंसं उतावळं, पण एकदम जबरदस्त. मग ते तुमचा पती असो, मैत्रीण असो, बॉस असो किंवा सहकारी, यांना सांभाळायचं तर पाच सोपे मंत्र पक्के लक्षात ठेवा. पहिला मंत्र, रागाच्या क्षणी बुद्धी दे शांती दे नका म्हणू. मेष व्यक्ती जेव्हा रागवतात तेव्हा तुला समजून घेतो, घेते असं ऐकायला आवडत नाही. त्यांना थोडा वेळ द्या, स्वतःहून शांत होऊ द्या, मग तुम्ही त्यांच्याशी बोलायला मोकळे. नियम दोन, रागाचा अर्थ अपेक्षा फसल्या. ते रागावले याचा अर्थ काहीतरी मोठी अपेक्षा होती आणि ती त्यांची पूर्ण झाली नाही. त्यांना विचारा, तुला वेगळं सुचवायचं होतं का? आणि बघा ते लगेच बोलायला लागतील. उपाय नंबर तीन, मेष लोक हलका फुलका विनोद पटकन घेतात. त्यामुळे त्यांना चिडलेलं पाहून बापरे इतका राग, जरा अर्धा मला दे, मला पण वापरू दे असं म्हटलं की त्यांचं लक्ष विचलित होतं आणि राग मावळतो. मेष व्यक्ती मेहनती असतात. त्यांना त्यांच्या कामाचं कौतुक ऐकायला आवडतं. त्यामुळे त्यांना एखादी गोष्ट आवडली असेल तर तू हे जबरदस्त केलंस असं सांगा, ते आनंदी होतील. नियम पाच, थोडं स्वातंत्र्य, थोडा वेळ आणि खुशाल आयुष्याचा आनंद. त्यांना अडवू नका, जास्त बंधन घालू नका. त्यांच्या मर्जीने काही वेळ मोकळा सोडा, ते स्वतःहून परत येतील आणि तुम्हाला जास्त प्रेम देतील. मेष रास म्हणजे रांगडी, रोखठोक आणि कधीही बोर न होणारी. मेष राशीचे लोक म्हणजे चार्जिंगवर लावलेला फोन नसतो, ते कायम शंभर टक्के एनर्जीवर असतात. कधी हसवतील, कधी रडवतील, पण तुमचं आयुष्य थरारक चित्रपटासारखं बनवतील हे नक्की. मेष राशीत काही दोष देखील आहे, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. मेष रास म्हणजे आधी करतात मग विचार करतात. येतोय पाच मिनिटात म्हणतात आणि मग जी पी एस सुरू करून बघतात की जायचं कुठे आहे. पहिल्यांदा कृती, मग विचार आणि मग पुन्हा कृती, हा त्यांचा फंडा असतो. दोन, आधी डिस्कशन करतात आणि मग म्हणतात मला चिडवू नका. तुम्ही बोलायला सुरुवात करण्याआधी ते मला शांततेने बोलू दे म्हणतील आणि मग तुम्ही काही उत्तर दिलं तर ते म्हणणार तू मला समजून घेत नाहीस. तीन, घरातील वस्तूंच्या पाठीत लाट. कधी कुठली गोष्ट पडली, कधी कुणाच्या खुर्चीला लात बसली, कधी कोणता फोन कोसळला हे सांगता येत नाही. घरात मेष व्यक्ती असली की वस्तूंना जीव मुठीत धरून जगावं लागतं. आणि चार, सल्ला दिला पण आधी दिलेला लक्षात आहे ना? जर तुम्ही त्यांना सल्ला मागितला तर ते म्हणतील अरे तुलाच ठरवायचं आहे, पण नंतर काहीतरी चुकलं की म्हणतील मी काय सांगितलं होतं आठवतंय ना? स्वतः उशिरा येतील पण त्यांच्याकडून तुमच्याकडून कायम वेळेवरची अपेक्षा. तुम्ही उशिरा आलात तर ही कसली टाईम मॅनेजमेंट? पण स्वतः वेळेवर यायला लागलं की अरे मी महत्त्वाच्या गोष्टी करत होतो असं कारण काढतील. थोडक्यात खट्याळ, थोडी हट्टी पण जबरदस्त प्रेमळ अशी ही मेष रास. होय, ते कधी कधी रडवतील, कधी हसवतील, कधी वैतागतील, पण एक नक्की, ते तुमच्या आयुष्यात रंग भरतील. तुम्हाला कधीच कंटाळा येऊ देणार नाही. तर मेष व्यक्तीसोबत धमाल करायला तुम्ही तयार आहात ना? या मेष राशीचे काही प्रेरणास्थान आहेत.
त्यातलं मुख्य म्हणजे भगवान हनुमान, अग्नी स्वभावाची परफेक्ट, न थांबणं, न घाबरणं म्हणजे फक्त करत राहणं. दुसरं प्रेरणास्थान म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई, साहसी आणि आत्मसन्मान असलेली. तिसरं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. त्याशिवाय इलॉन मस्क, वेडं धाडस, वेगळा विचार, सतत काहीतरी नवीन. आणि शिवाजी महाराज यांची युद्धनीती आणि धैर्य. थोडक्यात मेष राशीची प्रेरणा म्हणजे धाडस, दिव्य आणि वेगळ्या वाटा. मग या मेष राशीच्या आयुष्यात काही आव्हानं आहेत का? हो, नक्कीच आहेत. सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे स्वतःच्या अपेक्षांनी ते स्वतःच थकतात. शक्य नाही हे स्वीकारायची त्यांची मानसिकता नसते. स्वतःच्या मर्यादा ते ओळखून घेत नाही आणि मग तणाव घेतात. खरं तर एकच मानवी आयुष्य, ते आनंदाने जगणं अधिक महत्त्वाचं. यावर ध्यानधारणा करणं आणि डायरी लिहिणं हे त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतं. अशा या मेष राशीच्या भाग्य उजळण्यासाठी एक सोपा मंत्र, ओम क्राम क्रीम क्रोम सह भौमाय नमः. यांची एनर्जी वाढवायची असेल तर लाल रंग. नशिबाला चालना देण्यासाठी थोडासा संयम आणि खूप सारं यश. हो, तुमच्या आयुष्यात मेष राशीची कोणती व्यक्ती आहे ते आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्यांच्यासोबत तुम्ही किती रिलेट केलं किंवा स्वतःसोबत किती रिलेट केलं ते तुम्हाला आलेल्या अनुभवासह आम्हाला सांगा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.